हाय, नमस्कार सर्वांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सर्वांना. झाला का चहा नाश्ता, चहा पाणी तुमचा सर्वांचा? माझा तर आत्ताच झाला. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालली. मी आणलं पालेभाज्या, बघा दिसतात का तुम्हाला? पालक आणली, मेथी आणली, कोबी आणलाय, पण काय करावं तेच समजायला तर विचार करत बसले. आता म्हटलं पालकचे परोठे करावं आणि मेथीची भाजी तर निवडायला त्याला अर्धा पाऊण तास जाईल. मग तुम्हाला दाखवते भाज्या. लय मस्त ताजी ताजी होती दुपारी आणली का, मी निवडलीच नाही दुपारी, सुकली पालकची भाजी. बघा खिडकी नाही काय नाही, एकदम मस्त आहे, छान एकदम म्हणून घेतली. म्हणलं आता मस्त भजी तरी करावं नाही तर परोठेच करावं म्हणलं. याची ते मेथीची भाजी बी ताजीच आहे, तसं काय नाही. काही एका हाताने निघा ना भाजी, पोरं हसत्यात, व्हिडिओ काढते एखाद्या. मुंबईला म्हणलं तर भाज्या काय अशाच भेटणार आहे का नाही, काय गाव थोडी आहे ताज्या ताज्या, तरी बी ताज्याच आहे त्या मानाने. तर काय बनवायचं विचार चाललाय. कांदे आले, कांदे तर भरपूर लागतात बाई मला, सगळ्यालाच लागतात तसं. म्हणजे दोन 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 चार किलो आणले होते, 2-4 किलो पण 10 किलो आणले होते, चांगले महिनाभर गेले. आमच्या मामाच्या शेतातले होते कांदे, आईला दिलते, आईने आम्हाला दिलते कांदे. आमच्या इथं 30 रुपये किलो. कढीपत्ता आणलाय, मिरची आणली, टमाटे भरला पण नाही बाजार टमाटे. काय पांढरं लागले का नाही पिठाचं, चक्कीमध्ये होतं ना, पिशवी ठेवली पण पीठ उरले. टमाटे कशी 60 रुपये किलो. तुमच्याकडे कसे टमाटे? आता काय करावं काही विचार चाललाय. आता झाल्यावरती तुम्हाला नक्कीच दाखवून, तोपर्यंत भाजी निवडते. मग काय भाजीच तर परोठे करते का भजी करते अजून ठरलं नाही.
रविवार घरी म्हणलं ना नकोच वाटतं. शनिवार रविवार यावंच नाही तर रोजचे दिवस परवडतात. पहाटे उठून यांची तयारी करून ह्यांना हाकललेलं शाळेत, डोक्याला ताप होतोय नुसता. उठलेत आता बघा, 10 वाजलेत. आता किती वाजलेत? आता वाजलेत बघा 9:45. 9:45 वाजलेत. आत्ता उठले तर उठून बघा यांचा गोंधळ, भांडणं तंडणं. साठी शनिवार रविवार अजिबात यावं नाही.
तुझे 15 मिनिटं एक तास.
रविवार म्हणजे तुम्हाला हेच वाटतंय का नाही? दे जांभळे अजून. तर आज मी करणार आहे पोहे. पोह्याला मी पोहे धुवून घेतले, शेंगदाणे. तर पोहे झाले. आता याच्यात अनमोलनी दाजींचा नाश्ता झाला. आता आदित्य आणि मी आणि शुभा राहिली. तर या नाश्ता करायला पोहे. आज आज जरा जास्तच पोहे केले मी, कारण सगळे घरी येत ना म्हणून. आम्हाला तर रोजच लागतात पोहे घरात, सगळ्यांनाच आवडतात, फक्त मला सोडून ना. मला जास्त नाही आवडत, खाते मी कधीतरी. मुलांना लागतात रोज दिसाड म्हणलं तरी पोहे करावं लागतं आम्हाला. शिरा कुणी खात नाही. तर कसे झालेत पोहे, या खायला मग. आज बनवली सोयाबीनची भाजी. माझ्या अनमोलला लई आवडते सोयाबीनची भाजी. इकडे चपात्या चपात्या झाल्या.